कपडे घातले की बाई तयारच असतो हा. बब्या, ए अरे, आम्ही जाऊन आलो लगेच. आ? <laughs> बघाय का बब्या? ऐक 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 तर बबडी, रुसू नको, ऐक ना. ऐ अरे ऐक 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 ऐक, लगेच जाऊन आलो अर्ध्या तासात. बबी, अर्ध्या तासात आलो. ए Babdya, आता काय नाही, त्याने बघितलं. बबडी <laughs> तू निघाला तुझ्या माग.
चला.
बब्या, अर्ध्या तासात आलो. जाऊच नको का कुठं मी? ए हिरो Babdya, ए बाळा, ए ए राजा, ऐकतच नाही. ऐक की तो का आता रुसून बसून तो रस्ताच अडवून धरलं भाऊ आता. बब्या, मंदिरात चाल, मंदिरात चाललो तर आलो लगेच. मंदिरात चाललो, लगेच आलो बाळा. बरं, एक काम करतो, 15 ते 20 मिनिटात येतो. येऊ ना बाबू? लगेच येतो. चल चल, उठ, सरक बाजूला. आयो, चाललंय पाय पाय ते.
मी खाली थांबले, लवकर या.
आलो मी लगेच. हा, हो हो बब्या, ए राजा, आलो लगेच. हा, लगेच आलो ना. मंदिरात चाललोय. तुला यायचं का दर्शनाला? तुला यायचं का मंदिरात बब्या? यायचंय? अयो बाबू, अरे इथं नाही जायचं जवळ बाळा. ए Babdya, आता काय करू नाही गड्या. बब्या, ए बाळा, ऐक ना. ए हिरो राजा, ऐक तर. ऐकूनच घ्यायला तयार नाही हो. बबडी बाळा, अरे मंदिरात जायचंय, इथं जवळ नाही जायचं ना बाळा. जवळ न्यायचं तुला घेऊन गेलो असतो ना. तुला पण यायचं का दर्शनाला? आली आली. जाऊ का नको? अवघड यायला ना साऱ्या गोष्टीमध्ये ना माग माग यायला पाहिजे सारीकडं. कुठं मार्केटला चाललं मागच पाहिजे. यायचं म्हणजे यायचंच असतं याला. ए शान्या बब्या, बस ना, बस बस. अरे ऐक तर, ऐक ना. ए रुसू नको Babdya, लगेच येतो ना, 15 मिनिटात येतो.
अरे बाळा, 15 मिनिटात येतो लगेच. ए बाबा, अरे दर्शनाला चाललोय, लगेच येतो, लगेच येतो. येऊ, 15 मिनिटात येतो बाबा. <laughs> बरं, येतो येतो येतो. रागू नको, रागू नको. येऊ अजिबात नाही. एकदा चिडला की चिडला. बाबड्या, जरा थोडं लहान लेकराचे गुण जरा कमी कर. अरे मांजरासारखं राहत जरा पल्या. ए बाब्या, बबी, ऐ, <laughs> लगेच येतो जाऊन. अरे लगेच येतो ना बाळा. अरे लगेच येतो म्हणा. हा, तुला यायचंय का सोबत बब्या? हो म्हणतंय. <laughs> कुठं बी सोबतच पाहिजे याला. बब्या, हे राजा, ऐक ऐक एक मिनिट. बबी, ऐक तर, ऐक ना जरा. ऐकायचंच नाही रे, अवघड खेळ याचं. उफ. बाबड्या, ऐक ना माझं. अरे लगेच येतो. मंदिरात चाललं, मार्केटला चाललं, खाली चाललं, कुठल्या कामाला चाललं, भाऊ याला यायचंच आहे सोबत. यायचंय का? म्हणतोय. काय करू याचं मी? मांजर म्हणून करत नाही रे तू बब्या. ए बाबा, मी नाही काय केलं. चल उठ, चल चल. रुसू नको गड्या, रुसून बसू नको, मला करमणार नाही परत बाबड्या. ते कसं तोंड फिरून बसतंय आणि काय किती मागं लागतं याला ना. यायचं म्हणजे यायचंच आहे. हो, तुझी आई चालली, तुझ्या आईच्या मागं जा. निघालं बघ तुझ्या मागं.
लगेच ये म्हणून.
बाबड्या, बाब्या, तुझ्या आईला सांग ना. आईचा लाडका आहे ना, मग तिच्यासोबत जा. माझ्या माग कुठं लागतोय?